नाही ना, तानाजी कवठे गोलंदाज आहे.
हा, तानाजी कवठे यांची मॅच आणि हे लंगडत लंगडत.
गोलंदाज आहे तो.
हा, तानाजी कवठे गोलंदाज, त्याचाच संघ आहे.
हाच तो.
हा नाही, हाच तो लंगडा आपला.
प्रवीण लंगडा.
हा, प्रवीण लंगडा. प्रवीण लंगडासाठी तानाजी कवठे.
रनर मागवलेला आहे ते पायाने थोडेसे.
हा, त्या पायाने थोडेसे क्रॅक आहेत आणि रनर पण भारी आलेला आहे. उमेश वाघ, लांब नको जाऊ, कॅमेऱ्यात येत नाही. आणि खणखणीत षटकार.
लंगड्या यांच्या बॅटमधून पहिलाच एक कडक शॉट आलेला आहे.
प्रवीण लंगडा यांच्या बॅट्समन कडक शॉट.
सिक्स. आणि त्यांचा रनर आहे तो उमेश मालू वाघ.
उमेश वाघ, झूम करून दाखवा त्याला, पण त्याने तोंड बांधलेलं आहे. तानाजी कवठे यांचा पुढचा बॉल आणि घाबरतायत ते.
आमचा कॅमेरा काय ब्लर होते, त्याच्यासाठी सॉरी.
आणि गणेश कवठे कोंबडा झालेला आहे, कोंबडा. अशा तऱ्हेने स्कोर कार्ड पुढे सरकला 9. काहीच नाही करून तरी 9 रना. प्रवीण भला, कुर्ले कुर्ले केस त्याचे आणि तानाजी कवठे.
आणि त्याला ओळखलं जाते तो लंगड्या या नावाने.
तानाजी कवठे यांचा नेक्स्ट बॉल. कॅच, कॅच काही दिसली नाही प्लेअरला. हा, पुढे 13 रन आणि बाहेरचे बॉल आत घेऊन मारतोय तो प्रवीण भला आणि अतिशय ओरिजिनल फिल्डिंग. आणि आता उमेश वाघ आउट, आउट उमेश वाघ. आणि प्रवीण भला खूप
खूप रागाने गेलेला आहे.
रागाने गेलेला आहे.
बॅट पण त्यांनी जोरात आपटली का प्रवीण भला.
पण जोरात आपटून रागा रागात निघून गेले. त्यानंतर हा थ्रो आलेला होता नानू कवठे यांचा. अरे, कोण नाही देखा अजून. आणि व्हाईट. पहिल्या ओव्हरमध्ये 14 रन, 15 रन व्हाईटच्या स्वरूपात, तरी तो थांबा थांबा म्हणून सांगत आहे. हा, असे टाकले तर जयराज पारधी, मगाच्या मॅचचा पंच, आता बॉल खणाखण उखत आहे. मला वाटतं उमेश वाघ षटकारांचा बादशाह मानला जाणारा. बघू आता किती षटकार मारतोय. आणि नानू कवठे, भेदक मारा गोलंदाज नानू कवठे आहे का नाही कोणी? कोणीच नाही अजून. ए देखाणार ले कशो.
देव मोबाईल आणायची होती.
नानू खवटे यांचा पहिला बॉल आणि फुल टॉस आणि उमेश यांनी उंचावरून मारलेला आहे सर्कलच्या आतमध्ये. आणि आता स्टंप सुद्धा पडलेला आहे आणि इकडे
इकडे चोरून
स्कोर कार्ड वाल्याचं फार कवटी निघायची पाळी.
चोरून रन काढले त्या 3. धावसंख्या 18.
जयराज पारधी.
<laughs> खूप का पाडलं ते साडा.
नानू कवठे यांचा शर्ट फाटलेला आहे, कृपया काढून टाकला तरी हरकत.
देखता सात.
नो बॉल, नो बॉल आणि भरपूर पळत आहेत उमेश वाघ यांच्या रनिंग आणि एक एक लंगडा. दोन धावा कंप्लीट. दोन धावाच्या मदतीने धावसंख्या 23, 21, 21, सॉरी 21. स्कोर कार्डवाला जरा लांब आहे. आणि नानू कावटे हे शर्ट फाडत आहे. टाळ्या, टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत. नानू कवटे यांनी शर्ट काढून टाकलेला आहे, आता कुस्तीसाठी तयार. शर्ट फाडून बॉलर आता तरी टाकत आहे तो.
बॉलर आता जोश जरा.
हा, आता चांगला बॉल.
बॉलर आता जोशमध्ये आलेला आहे.
बॉलर जोशमध्ये, चांगला थ्रो, हातात काही बसत नाही.
आणि चला, आमचा बॉलर काय जोशमध्ये आलेला आहे.
आता उमेश वाघ पुन्हा एकदा षटकारांचा बादशाह आणि अवकाशातून बॉल रवाना होत आहे किपरकडे. No ball. Umesh Wagh.
Not out.
Not out. ये बहुत पीछे पीछे ढकल रहा है.
कुठे शॉट.
ये कुथू कुथू मारता है लेकिन ग्राउंड से बाहेर जात नाही. आता जयराज पारधी, नानू कवठे यांचा आणि ग्राउंडच्या आतमध्ये कडक शॉट.
शॉट.
0 रन. धावसंख्या स्थिर.
कडक शॉट, 0 रन.
आणि आता कडक शॉट, आता षटकार. अजूनही कृपया आपले शर्ट घेऊन जावे.
आमचा बॉल.
30 रन, 30 धावा धाव फलकावर. उमेश वाघ षटकारांचा बादशाह.
गोलंदाज दीपक.
50 बॉल झालेला आहे तरी अजून एक षटकार बसलेला नाही. आणि उमेश वाघ पुढचा बॉल, अरे काय त्या बॉलाची काय ते हा दिप्या नाही.
दिप्या. हा आलेला आहे पहिला दीपक यांचा वाईट चेंडू आणि उमेश बारक्यासारखा करतो.
दीपक कालवणलेला आहे पहिल्याच व्हाईट बॉलात. आणि उमेश वाघ इथं कुथू कुथू मारतो, कुथू कुथू.
उमेश बालू या याला कुतू कुतू तरी चौकार काय जात नाही.
षटकार त्याच्या स्वप्नात सुद्धा येत नसतील, चौकार सुद्धा जात नाही उमेश वाघ यांना. पुन्हा कुतू कुतू बॅट फिरवलेली आहे.
Not out.
Dot ball, dot ball, बॅटच्या खालून डॉट बॉल. त्याला काय त्यांचे प्लेअर, अरे हे काय वेगळाच वेगळाच प्रकार उमेश वाघ यांचा चालू आहे.
नो चेंडू.
नो बॉल. पण उमेश वाघ हा स्टंपच्या बाहेर असल्यामुळे त्यांना काय पुन्हा नो बॉल. बॉल बदललेला आहे आता.
बा बा.
नो बॉल आणि कॅच घेतलेली आहे. हा 2 रन. हा धावसंख्या तुम्हाला सांगा 34 धावसंख्या, 37 37. आता मात्र जयराज पारधी यांच्या बॅट्समधून तानाजीच्या वरून खणखणे षटकार. हा आता ओरिजिनल बॉल, भारी बॉल. जयराज वाघ यांना समजला नाही, आंधळी फिरवली.
दोन देखता.
कमेंट नाही करतो
हा?
कमेंट नाही करतो.
हा.
नाही ते बंद वाटतंय. दीपक यांचा नेक्स्ट बॉल जयराजसाठी आणि तानाजीच्या हातात.
कॅच.
Catch, catch out.
Jairam बाद. जयरामची जागा घेतोय तो रमेश खोडका.
रमेश खोडका.
लेफ्टी बल्लेबाज.
आणि असे बॅट्समन तुम्ही मागे ठेवून खूप
चुकी केलेली आहे.
पायावर दगड मारल्यासारखं, काय काय ते दगडावर पाय मारल्यासारखा.
47.
उमेश वाघ अजूनही मैदानात, षटकारांचा बादशाह, पण चौकार सुद्धा अजून गेलेला नाही.
तीन, ही चौथी आहे.
नो बॉल आणि परत एक धाव.
आणि बॉलरला काय खूप शिव्या द्यायला घेतल्यात.
अशा पद्धतीने 100च्या वर स्कोर कार्ड दिसत आहे.
50 50 50.
हा स्कोर 50 झालेला आहे, पण 100च्या वर दिसत आहे.
उमेश वाघ हे षटकारांचे बादशाह, पण चौकार सुद्धा गेलेले नाही असे प्लेअर. हा आता रमेश कोडका.
षटकारांचा बादशाह.
नाही, बादशाह सगळेच, पण बघू आता किती षटकार जातात ते बघू शकतील तुम्ही.
आडवा नाही वाद.
आडवा धर ना, धर ना ते.
नाही वाद या.
वाव, ते काय झाला?
ओरिजिनल लॉक.
जा, आडवा केलेला आहे तुमच्या काय त्या
आमच्या पब्लिक साठी काय पण, जे आमचे लाईव्ह प्रेक्षक आहेत त्यांच्यासाठी काय पण आम्ही करू शकतो. लाईव्ह नाही आता आडवा नाही तर उभं पण करू शकतो. रमेश यांची कॅच, जलबाद.
षटकारांचा बादशाह बाउंड्री.
बरं आणि जलबाद कॅच घेतलेली आहे. रमेश कोटका विकेट.
आणि स्कोर झालेला आहे 50. 50 धावसंख्येवर जातील होते आहे ना अजून.
अजून एक आहे.
आता ह्या प्रीमियर लीगचा काय तो.
सोहळा.
अजून काय एक वर आहे, तुम्ही विकेट टिकून खेळा.
हा, षटकारांच्या नादात आउट नका हो. नाही, आता दोन्ही षटकारांचे बादशे आता.
आता.
अतिशय सुंदर चेंडू. नर्वस होऊ नका, नर्वस होऊ नका, एक तरी बसल.
अजून बोलायचं काय अंदाज नाही आला. बॅट्समन लाडी हा उंचावरून मारलेला फटका.
उंचावरून.
हाय ना, हाय ना, what a catch.
आणि हे रोजचे ना प्रॅक्टिस वाले.
What a catch by Bharat Sheth.
Bharat Sheth याने फरकून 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 कॅच घेतलेली आहे.
Sleepy catch. फरकी कॅच.
हा, आता गोटू.
आता आलेला आहे तो आज षटकार चौकारांचा बादशाह मकाट आदमी.
वा वा, पण टप्पी टप्पी.
गोलंदाजांना फुटतोय घाम.
दोन धावा, दोन धावाच्या मदतीने धाव संख्या
मिलिंद.
मिलिंदला बघून भले भले बॉलरचे घाम फुटतोय.
53.
हा बॅट्समन तसा आहे.
New bowler comes in the crease.
आणि ओपनर जोडी आउट झाली, तिथून हा बॅट्समन पिचवर.
एक आवडा आवडा गोटा तयार ठेवा ना तुम्ही तो.
पिचवर आहे.
उद्या दोन तास घ्यात ना उद्या.
राहुल द्रविड सारखा 1 1 2 2 1 1 2 2.
आणि उमेश वाघ यांसाठी पारितोषिक.
असं देख. अशीच लावा लाईव्ह.
सलग तीन षटकार, 51 रुपये.
दादा, अशीच लाईव्ह ठेवायची आणि ते पाठवायचं नाही यांच्या अकाउंट.
हा.
लाईव्ह ठेवायची मग कसा.
हा, त्या दिसल.
हा, दिसल, दिसतील प्रत्येक जण असा.
उमेश वाघसाठी सुवर्ण संधी, सलग तीन षटकारास 51 रुपये.
पाठवायचं नाही अकाउंट. सांग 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 परत.
सलग तीन षटकारास 51 रुपये.
उमेश मालू वाघ यांना पहिला चेंडू नो बॉल.
हा, मला वाटतं एक चाललेला आहे, पण तो टप्पी टप्पी चाललेला आहे आणि तो हरी वाघ यांनी चांगली फिल्डिंग.
ते खतरनाक बॉल
एक गेलेला आहे. 5 बॉलात 3 सिक्स मारून 51 रुपये हासिल. पुन्हा एकदा उंचावरून मारलेला फटका सर्कलच्या आतमध्ये आणि तो पण मागे चाललेला आहे.
आमच्या तांदूळ काय बोलतोय, अण्णा अण्णा आमची कांदा अण्णा.
तानाजी कवटे काय आणा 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 चाललंय त्यांचं.
अण्णाच्या टिप्परचं नाव आहे.
नेक्स्ट बॉल उमेशसाठी.
नाही रे ऋषी भाई.
नाही, अजूनही 3 बॉल शिल्लक आहेत. 51 रुपयांची बक्षीस त्यांच्यासाठी अजूनही लागू.
विकेट आहे, आउट आहे.
हे आउट आहे की नाही लाईव्ह बघू शकता तुम्ही.
लाईव्ह वरती तुम्ही रिव्हर्स पण घेऊ शकता.
हा, रिव्हर्स करून बघा, रिव्हर्स करून बघा.
आमच्याकडे तिसरा अंपायर नाही, कारण आमच्याकडे तेवढा टाइम नाहीये. मला वाटते का ऑल आउट झालेली आहे टीम.
All out team.
तो आमचा मिलिंद निरगुडा.
लवकरात लवकर
तो तिकडं गेला ऑफ साईड द्यायला, डाऊनला गेला, तिकडंच राहिला. चार जण देखतो.
59 to win.
Compulsory chasing आहे.
नेक्स्ट बॉलर गणेश कवटे.
हा ना, या स्पर्धेचे नियम कंपल्सरी चेसिंग राहील.
हा, पण ते सांगितलं ना, ते ऐकायचे ना. ऐकू तुम्हाला ऐकू आले असेल. आता आजचं आम्ही सांगितले या स्पर्धेचे नियम कंपल्सरी चेसिंग.
इथे काय सुपर युपर वर होणार नाही.
सुपर ओव्हर अजिबातच नाही. आणि
रमेश वाघ यांनी कमेंट केलेले आहे, रामकृष्ण हरी MH 05 साहेब ही.
हा, तानाजी वाकवे यांचा फॉर्म जोरात.
05 हाय.
हे कसं काय चालू झाले का नाही अजून? हा, साधा टाइमपास खेळत या.
ट्रायल बॉल होता वा.
हा, गणेश कवटी अजून त्यांना अजून नियम माहीत नाही, तरी ते क्रिकेट खेळण्यासाठी सज्ज. गणेश कवटी यांचा नेक्स्ट बॉल.
आमचा काय कॅमेरा काय ब्लर होते, त्याच्यासाठी सॉरी प्रेक्षकांना. आमचा कॅमेरा एवढा HD नाही.
हे चप्पल बाजूला काढायला सांगतात कोण? हा हा, ती. हे बकाल्या सांगू नका, लाईव्ह चालू आहे. हा, गणेश कवटे यांचा पुढचा चेंडू नाही, पहिला चेंडू, पुढचा नाही, आता पुढचा. एक एक हुकी तानाजी कवटे, दुसरी हुकीने ठंप.
दुसरे क्लीन बोल्ड.
नाही, अजूनही स्वप्नात आहेत. फलंदाज बाहेर, नाही तर 10 रनांची पेनल्टी.
आमचा कॅमेरा काय ब्लर होते.
आता पॅन्ट सरकवत आहे दीपक, कदाचित ढिल्लू असू शकते. आणि पुन्हा वरून कॅच आणि गोटू यांनी चांगली कॅच पकडलेली आहे. हा, आता खरी बॉडी बिल्डर, बॉडी बघून बॉलर कापण्याचे ना पळाला काय द्या. हो, बॅट्समन इथे ठोकून ठोकून पळाला. आता नरेश खोडका, बघू 22 नंबर.
कौसात अण्णा.
हा, अण्णा यांचा फटका जोरात आणि 3 धावा. बघू शकता, डायरेक्ट इकडे येऊन दे, डायरेक्ट इकडे आले असेल तर 4 रन द्या. अजूनही चौकारांची काय, कॅमेरामॅन कॅमेरा चौकाराची. एक शॉर्ट रन असे तऱ्हेने दोनच धावा. डोळे मिटून पळत आहेत ते. अरे, एवढी बॉडी असून काही फायदा नाही.
त्यांना उघडा बल्लेबाज.
उघडा बल्लेबाज इकडून तिकडे सौंदाळा घेत आहे.
पंचांचा निर्णय अंतिम राहील.
एक बॉल आहे, तो टाकून घ्या. वादावाद केल्यास 5 रनाची पेनल्टी दिली जाईल.
अरे, लाईव्ह आहे इकडं. हे लाईव्ह वाले, लाईव्ह वाले सांगा. गणेश कवटे. दोन धावा, एका ओव्हरीत दोन धावा. तानाजी कवटे बोलत होता, 60च्या आत रन पाहिजे आम्हाला, आम्ही आरामशीर चेस करू. आणि याच्यात एकही पैलवान असा दिसत नाही का बॉलाला बॅट लागेल असा. रमेश कवटे, रमेश खोडका यांचा भेदक मारा. हा, आता मात्र ग्राउंड शॉट, चौकार. या चौकाराच्या मदतीने धावसंख्या 6. पुन्हा नरेश यासाठी पुन्हा टप्पी टप्पी. आता बॉडी बिल्डर फार वाकडा तिकडा वळलेला आणि ऑफ साईडला खटावलेला चेंडू डाय मारून सुद्धा सापडलेला नाही आणि दोन धावा कंप्लीट. हे सावकाश पळतंय आणि दुसऱ्याला पळायला सांगतंय असा बॅट्समन.
आता झेललं दोन्ही.
बंद झालं. आल्यावरच बोलू.
हा, आल्या मग सांगा. हो तो.
9 धावा आणि पुन्हा एकदा उंचावरून मारलेला मागे फटका. दोन धावा. 11 धावा. अजूनही 50 धावांची गरज. 50च्या आसपास. दोन ओव्हरी संपले आहेत. 18 बॉल, 50 धावा आणि नानू कवटे बॅट्समन.
आणि गेंदबाज उमेश.
गेंदबाज उमेश वाघ, ज्यांनी अखंड पाच ओव्हरी खेळून सुद्धा एक चौकार लगावलेला नव्हता असा बॉलर.
चौकार नाही, षटकार नाही असा आलेला आहे बॉलर.
उमेश वाघ, ॲक्शन बाज, ॲक्शन मॅन.
उम्या, उम्या आरडून काय टिप्परची गांड फाटली, उम्याने काही बॉल नाही टाकला.
झाला, झाला, झाला. दोन धावा कंप्लीट. पळून पळून मराल तरी तुम्हाला निघत ना, त्यामुळे षटकार मारायची गरज तुम्हाला. हा, असा सांगितल्याबरोबर षटकार.
20 झाल्या.
हा, वा वा, ग्राउंड मध्ये आपटायचा. हा, पुन्हा एकदा लंगड्याच्या हातात बॉल.
काय शेवटचा बॉल. हे रनापत काय 21, काय तीन ओव्हरी झाल्या.
चौकार. आता प्रवीण भला उर्फ लंगडा.
लंगडा.
साईट विचारून नरेशसाठी बॉल. White ball. नाही, असे 15-16 तर वाईट जाणार आहेत.
त्याच्यात काही शंका नाही.
शंका नाही. एक बॉल खाला, दुसरा एक खाला.
दुसरा एक आला. सेम काय तोच टप्पा, अचूक टप्पा. नऱ्यांना काही समजत नाही. अचूक टप्पा आणि बॅट खाली बॉल नाही. उमेश मालू वाघ बॉलाच्या खाली आणि बारक्याच्या वरून षटकार.
षटकार. दोन खाऊन तिसरा षटकार. चालू शकतो, चालू शकतो. आणि आता पुन्हा दोन खाऊन तिसरा षटकार.
धावसंख्या झाली आहे ती 32.
आता सिंपल बॉल आणि आउट. बॉल वरून, बॅट खाली.
आता बॅट्समन येणार तो यशवंत खैर. बघूया काय करतोय आपल्या संघासाठी. यशवंत खैर काय करतोय? ए, उतर पटपट. वाईड चेंडू. धावसंख्या 33. घेतली आले.
21 रन ना? 34 झाल्या.
12-20 झाले. बस, बंद करू.
कर बंद.
धर.
ओके.